नमस्कार भक्तजन हो, आज आपण जाणून घेणार आहोत हनुमानजींना सर्वात प्रिय असलेला जप, रामनामाचा जप. हनुमान म्हणजे काय? तर रामनामात पूर्णपणे विलीन झालेली भक्ती. हनुमानजींच्या हृदयात फक्त एकच नाम आहे, राम. म्हणूनच जो राम नाम जपतो त्याच्यावर हनुमानजीची विशेष कृपा आहे. हनुमानजी स्वतः म्हणतात, माझ्या हृदयात राम आहेत आणि मी रामांच्या हृदयात. हीच रामभक्तीची सर्वोच्च अवस्था आहे. आज आपण जो जप करणार आहोत तो अतिशय सोपा आहे, पण तितकाच प्रभावी आहे. जप मंत्र आहे श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. हा जप करताना मनात अशी भावना ठेवा की हनुमानजी स्वतः रामनामाचा जप करत आहेत आणि आपणही त्यांच्यासोबत जप करत आहोत. आता जप कसा करावा? सकाळी किंवा संध्याकाळी शांत ठिकाणी बसा. शक्य असल्यास केशरी किंवा लाल दिवा लावा. डोळे बंद करा आणि मन रामावर स्थिर करा. हळूहळू स्पष्ट उच्चारात जप करा. किमान एकशे आठ वेळा जप करा. संख्या महत्त्वाची नाही, श्रद्धा महत्त्वाची आहे. रामनामाचा हनुमान जप केल्याने अनेक फायदे होतात. मनातील भीती आणि चिंता कमी होते. अशांत विचार शांत होतात. आत्मविश्वास आणि धैर्य वाढते. संकटाच्या वेळी योग्य मार्ग सापडतो. हनुमानजीची कृपा जीवनात अनुभवायला मिळते. आता काही क्षण डोळे बंद करा. समोर प्रभू राम आहेत, त्यांच्या चरणांशी बसलेले हनुमान आहेत आणि तुमच्या ओठांवर एकच नाम आहे, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. भक्तांनो, रामनामाचा जप म्हणजे संकटात आधार, भीतीत धैर्य आणि जीवनात प्रकाश. हा जप रोज करा, दिखावा न करता, फक्त श्रद्धेने. जय श्रीराम, जय हनुमान.